Rising up to the sky. I own the night.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे पुष्पा टू पाहायला. आता तुम्ही बघू शकता, इथे आम्ही आलो आहे वाकडमध्ये फोनिक्स मॉल आहे, मिलेनियम मॉल. इथे पार्किंगला सहा फ्लोअर आहेत. तर आम्ही आता इथे तिसऱ्या चौथ्या फ्लोअरला पार्किंगला जागा नाही आहे, तर त्यांनी आम्हाला वरती पाठवलं आहे. सहावा फ्लोअर शेवटचा फ्लोअर आहे आणि सहाव्या फ्लोअरला गाडी लावून आम्ही मग खाली मॉलमध्ये येणार आहे. मॉलमध्ये पण तीन चार पाच असे फ्लोअर आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन ब्लॉगला. आता आलो आहे सहा नंबर फ्लोअरला. आता इथे एक जागा मोकळी आहे, तिथे आम्ही गाडी लावणार आहे. चला तर मग पार्किंग करूया आता. आम्ही ऑफ डेला आल्यामुळे इथे एवढी गर्दी नाही आहे, नाहीतर इथे पूर्ण पार्किंग फुल होऊन लोक वेटिंगला असतात. कधी कधी तर त्यांना काहींना पाठीमागे पाठवावे लागते. इथून खाली बघू शकता, इथे पार्किंग आहे चार पाच सहाला आणि खाली मॉल आहे. इथे मॉलमध्ये तुम्हाला एक फोर्टीन स्क्रीन पाहायला मिळतात मूवीसाठी. आणि इथे सहाव्या फ्लोअरला आता लिफ्टची सोय नाही आहे, इथे काम चालू आहे. तर लिफ्ट होईल एवढ्या दोन चार महिन्यामध्ये, मग इथून पण तुम्ही खाली जाऊ शकता. आता आम्ही एंटर केलं आहे टॉप फ्लोअरला, थर्ड फ्लोअरला. इथेच इथे थर्ड फ्लोअरला मूवीचं सेक्शन आहे राईट साईडला. आता इथे आम्ही थोडं जरा फिरणार आहे, कारण मूवीचा टाईम आहे दोन वाजता दुपारचा. आम्ही आता आलो आहे, आता दीड वाजले आहे दुपारचे. तर आम्ही आता इथे थोडंसं फिरणार आहे आणि त्यानंतर मग मूवीसाठी जाणार आहे.
इथे जास्त करून फूडची दुकानं खूप आहेत. शॉपिंगसाठी सेकंड फ्लोअरला पण आहेत, थर्ड फ्लोअरला पण आहेत. गेमिंग झोन थर्ड फ्लोअरला आहे आणि इथे प्रत्येक फ्लोअरला वॉशरूम आहेत. हा गेमिंग सेक्शन आहे. इथे लहान मुलांसाठी भरपूर गेम्स आहेत. आपण जेव्हा नेक्स्ट टाईम इथे येणार तेव्हा आपण या गेम सेशनचा एक सेपरेट व्हिडिओ तयार करूया. इथे पाहू शकता आयनॉक्स मेगाप्लेक्स, इथे ही मूवीसाठी एंट्री आहे. इथे तुम्ही येऊ शकता फिरण्यासाठी किंवा मूवी पाहण्यासाठी किंवा खाण्यासाठी. इथे सर्व खूप महाग आहेत. इथून तुम्ही हा खाली व्ह्यू पाहू शकता. हे झुंबर लावलं आहे वरती. इथे आम्ही शॉपिंग पण केली थोडीशी आणि बुक्स वगैरे पण खरेदी केलेत. तर चला जाऊया. इथे समोर आहे जिना. इथून आपण आता खाली जाणार आहे. इथे फक्त आपलं उभं राहायचं असतं, तो आपोआप खाली जातो आणि मग खाली गेल्यावर उतरायचं. तर आपण आता खाली आलो आहे. इथे बघू शकता, इथे बऱ्याच ब्रँडचे फ्रँचायझी आहे. ट्रेंड्स, अजिओ.
इथे आम्ही गेलो होतो शॉपिंग करण्यासाठी. इथे आम्ही थोडीशी शॉपिंग केली. शॉपिंग केल्यानंतर आम्ही पुन्हा बाहेर आलो आणि निघालो मूवीसाठी. इथे आल्यानंतर खूप तहान लागली, त्यामुळे गेलो पाणी आणायला. ही पाहू शकता अर्धा लिटरची बाटली आहे. ही बाटली कितीला पडली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बाटली पडली आहे एक बाटली सत्तर रुपयाला. तुम्ही विचार करू शकता, आपल्याकडे दहा रुपयाला पंधरा लिटरचा जार भेटतो पाण्याचा. म्हणजे मी किती जारचं पैसे या एका अर्ध्या लिटरच्या पाण्यासाठी बाटलीसाठी दिले आहेत. मला असं वाटतं मी जेवढे मॉलला फिरलो त्या सर्व मॉलपैकी हा मॉल सर्वात महाग आहे. आम्ही सीट पण सर्वात पाठीमागे बुक केली होती. एक सीटची किंमत आहे साडेसातशे रुपये. आणि इथून आम्ही आता या मूवीचा आनंद घेणार आहे, कारण पुष्पा टू आहे म्हणून एवढी महाग सीट बुक केली आहे. हे माझ्याबरोबर आहेत संकेत शेठ सांडभोर, आपल्याला माहितीच आहे. आता आम्ही दोघे इथे बसून मूवीचा आनंद घेणार आहे आणि आमची बाकी फॅमिली पलीकडल्या साईडला आहे. आम्हाला मध्ये तिकीट न न भेटल्यामुळे आम्ही इकडं साईडला बुक केलं आहे. चला तर आता मूवीचा आनंद घेऊया. आता मूवी स्टार्ट होतोय.
こんにちは。日本の友よ。